गुढीपाडवा आणि मराठी नववर्षानिमित्त Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पारा वाढला, भिलवडीच्या कृष्णा घाटावर पोहणारांचा कुंभमेळा. एकीकडे लोकसभा निवडणुकीने देशात राजकीय वातावरण तापलेले आहे, तर उन्हाचा पारा 42 डिग्रीवर पोहोचला असल्याने भिलवडी येथील कृष्णा घाटावर पोहण्यासाठी युवकांची गर्दी वाढू लागली आहे. दिवसभरात शेकडो युवक भिलवडीच्या ऐतिहासिक कृष्णा घाटावर पोहण्यासाठी येतात. उन्हाचा पारा चढल्याने कृष्णा नदीतील थंड पाण्यात आंघोळ करण्याची मजाच वेगळी असते. उन्हाच्या वाढत्या तापमानाने जीवाची तगमग होत आहे. 11 ते 4 वेळेत घरातून बाहेर पडण्यास लोक घाबरू लागले आहेत. वाढता उष्माघात पाहता तरुण वर्ग कृष्णा नदीत पोहण्यासाठी गर्दी करू लागला आहे. राजे पटवर्धनांच्या काळात हा कृष्णाघाट बांधण्यात आला. घाटाच्या दगडांची त्या काळात हत्तीवरून वाहतूक करण्यात आली होती. रेखीव व सुरेख नक्षीदार घाटाची रचना करण्यात आली असून हेमाडपंथी असा हा कृष्णाघाट मजबूत व टिकाऊदार घाट राजे पटवर्धन यांनी बांधला आहे. शेकडो वर्ष झाली तरी हा घाट मजबूत आहे असे जाणकार लोक सांगतात. तर या सुरेख व सुंदर घाटावर अनेक सिने अभिनेते व दिग्दर्शकांनी हजेरी लावून अनेक सिनेमांचे चित्रीकरण केले आहे. महेश मांजरेकर दिग्दर्शित चित्रपट केसरी या सिनेमाचे चित्रीकरण या घाटावर करण्यात आले आहे. यामुळे या घाटाला वैभवशाली परंपरा असून भिलवडीचे भूषण म्हणूनही कृष्णा घाटाला ओळखले जाते. घाटाच्या पायऱ्या लांब असून यामुळे अनेक लहान मुलामुलींना पोहण्याचा सहज सराव करता येत आहे. परंतु उन्हामुळे थंड पाण्यात कृष्णा घाटावर पोहण्याचा आनंद अनेक तरुण मनसोक्त घेत आहेत हे मात्र नक्की.
उन्हाचा पारा 40 ते 42 अंशापर्यंत गेलेला आहे. त्यामुळे कृष्णा नदीला पोहण्यासाठी युवक वर्गांची फार मोठी गर्दी होते. दिवसांदिवस गर्दी वाढत आहे. युवक वर्ग उन्हापासून बचाव होण्यासाठी 12 वाजल्यापासून 4 वाजेपासून नदीतच पोहण्यासाठी येतात. मोज्याचे मोजे होते. मस्तपैकी इलेक्शनचं वातावरण असून सुद्धा गावात शुकशुकाट सर्वत्र दिसत आहे. पण नदीकाठी पोहण्याचा आनंद घेण्यासाठी मात्र युवक वर्ग न चुकता 12 वाड्यातील चोपडेवाडी, सुखवाडी, ब्रह्मनाळ, खटाव, तासगाव, आष्टा या भागातील युवक कृष्णा नदीत येतात. दिवसभर आनंदाचे पोहणे होते. पाहुण्यातील मामाच्या गावाला येणारे पाहुणे मंडळी भरपूर आहेत. त्यांचे सुद्धा पाहुण्यांची मुलं येतात नदीला पोहण्यासाठी, प्रॅक्टिस करतात आणि नदीमध्ये आनंदाने पोहले जाते. कृष्णा नदी ही कृष्णा काठाला आलेली आहे. याचा फार मोठा अभिमान आम्हाला कृष्णा काठाच्या युवक वर्गांना वाटतो आहे.
भिलवडीचा हा कृष्णा घाट ऐतिहासिक आहे. पटवर्धनाच्या काळाच्या पूर्वी हत्तीवरून दगडं आणून हा कृष्णा घाट पूर्णपणे दगडाचं रेखीव बांधकाम करून केलेलं आहे. जवळजवळ 200 मीटर आत असा कृष्णा घाट आहे. नदीच्या पायऱ्या अद्यापही कुठलाही दगड हललेला नाही. मजबूत बांधकाम असून कृष्णा घाटाचं भूषण म्हणून या कृष्णा घाटाकडे पाहिले जातं आणि एक वरदान कृष्णा घाटाला या घाटामुळे मिळाले आहे. एक नावलौकिकात वाढ आणि एक सुशोभीकरणात वाढ म्हणून कृष्णा घाटाची दखल भारत देशाच्या इतिहासामध्ये घेतलेली आहे. अनेक सिनेमातील स्टार कलाकार या कृष्णा घाटावरती येऊन शूटिंग चित्रफित करून गेले आहेत. दिग्दर्शक महेश मांजरेकर यांचा केसरी चित्रपटातील सुद्धा या ठिकाणी या वावरीवरती कलाकारांनी उडी मारून शूटिंग केलेलं आहे. म्हणून कृष्णा घाटाला एक घाट असल्यामुळे सिने कलाकारांची या ठिकाणी कायम रेलचेल आणि वर्दळ असते.